मंडळी, सरन्यायाधीश BR Gavai यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर काल अनेकांनी निषेध नोंदवला. कालच्या या निंदनीय प्रकारामुळे सध्या देशभरातून संतापजनक प्रतिक्रिया उमटत आहेत. आरोपी वकिलाचं नाव राकेश कुमार असं असून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. पण सर्वोच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रारनी कायदेशीर कारवाई करण्यास नकार दिल्यानंतर आरोपी वकील राकेश कुमार यांची सध्या सुटका करण्यात आली आहे. पण थेट सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांवर बुटाने हल्ला करण्याची हिंमत करणारा हा आरोपी वकील नेमका आहे कोण, त्याची बॅक हिस्ट्री नेमकी काय राहिलेली आहे, या प्रकरणावर त्यानं सध्या काय धक्कादायक प्रतिक्रिया दिलेली आहे, ज्या प्रकरणामुळे हा हल्ला करण्यात आला ती केस नेमकी काय होती, सगळं जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. सगळ्यात पहिलं तर हा वकील नेमका कोण आहे हे आपण पाहूया. म्हणजे 71 वर्षीय Rakesh Kishor हे दिल्लीतील मयूर विहार भागात राहणारे वकील आहेत. त्यांच्याकडे प्रॉक्सिमिटी कार्ड देखील होतं. हे कार्ड सुप्रीम कोर्टातील वकील लिपिक यांना दिलं जातं. जेव्हा हे सगळं प्रकरण घडलं तेव्हा सुद्धा त्यांच्याकडे हे कार्ड होतं. याचा अर्थ ते दुसरे तिसरे कोणी नसून नियमित कोर्टात प्रॅक्टिस करणारे वकीलच होते. सध्याच्या घडीला Rakesh Kishor यांना बार काउन्सिल ऑफ इंडियानं निलंबित केलं आहे. निलंबनानंतर आता किशोर यांना देशभरातील कोणत्याही कोर्टात न्यायालयीन कामकाजात सहभागी होता येणार नाहीये. आता पोलीस अधिकाऱ्यांच्या हवाल्यानं मिळालेल्या माहितीनुसार Rakesh Kishor हे सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशनचे नोंदणीकृत सदस्य आहेत आणि ते दिल्लीच्या मयूर विहार परिसरात राहतात. आणि 2009 मध्ये दिल्ली बार काउन्सिलमध्ये नोंदणी केली होती. ज्येष्ठ वकील असलेले Rakesh Kishor हे अनेक वर्षांपासून विविध बार असोसिएशन्सचे सदस्य राहिले आहेत. पोलिसांना Rakesh Kishor यांच्याकडे सर्वोच्च न्यायालय bar association, Shahdara bar association आणि दिल्ली बार काउन्सिलचं सदस्यत्व कार्ड असल्याचं आढळलं, असं वृत्त बार अँड बेंचनं दिलं आहे. याशिवाय किशोरने बनारस हिंदू विद्यापीठातून मेडिकल अँटॉमॉलॉजीतून PhD केली आहे. तो जागतिक आरोग्य संघटनेचा सल्लागारही होता आणि त्यानं आपण मानसिकदृष्ट्या निरोगी असल्याचंही सांगितलंय. पण त्याचं असं म्हणणं आहे की मला दिव्य शक्तीनं हे असं पाऊल उचलण्यासाठी प्रेरणा दिली. मध्य प्रदेशातील खजुराहो इथं जवारी मंदिरात भगवान विष्णूच्या मूर्तीची पुन्हा प्राणप्रतिष्ठा करण्याच्या याचिकेवर सरन्यायाधीशांनी दिलेल्या निर्णयामुळे Rakesh Kishor नाराज होता, कारण न्यायालयानं पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत हे प्रकरण असल्याचं सांगत याचिका फेटाळली होती. पण मंडळी, 72 वर्षीय Rakesh Kishor या वकिलाला आपण केलेल्या कृत्याचा पश्चाताप नाही आहे, त्यांना आपली तुरुंगात जायची ही तयारी असल्याचं म्हटलंय. राकेश किशोरनं सरन्यायाधीशांवर केलेल्या हल्ल्यानंतर म्हटलं की तुरुंगात गेलो तर चांगलं होईल, माझं कुटुंब नाराज आहे, त्यांना समजत नाहीये की मी असं का केलं, माझा कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नसल्याचंही राकेश किशोरनं स्पष्ट केलं.
सुप्रीम कोर्ट बार असोसिएशनने केलेल्या निलंबनाच्या कारवाईवरही त्याने मी अशा कारवाईला तयार असल्याचं म्हटलंय. पोलिसांनी सांगितलंय की त्यांनी वकील Rakesh Kishor याच्या ताब्यातून एक चिठ्ठी जप्त केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चिठ्ठीत लिहिलं होतं, माझा संदेश प्रत्येक सनातनीसाठी आहे. हिंदुस्थान सनातन धर्माचा कधी अपमान सहन करणार नाही. चौकशी दरम्यान या वकिलाकडे सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशन, शहादरा बार असोसिएशन आणि दिल्ली बार काउन्सिलचं सदस्यत्व कार्ड असल्याचंही पोलिसांना आढळलं आहे. संपूर्ण प्रकरणानंतर वकील Rakesh Kishor यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. भगवान विष्णूंबद्दल सरन्यायाधीशांच्या विधानानं मला वाईट वाटलंय. त्यांच्या कृतीवर ही माझी प्रतिक्रिया होती. मी नशेत नव्हतो. जे घडलं त्याबद्दल मला पश्चाताप नाही आणि मी कोणाला घाबरत नाही. मी हिंसेविरुद्ध आहे, पण एका अहिंसक प्रामाणिक माणसाला ज्याच्यावर कोणतेही खटले नाहीत आणि कोणत्याही गटाशी संबंध नाही, असं का करावं लागलं हे विचार करण्यासारखं आहे. मी कमी शिकलेला माणूस नाही. माझं MSc, PhD आणि LLB झालेलं आहे आणि मी सुवर्णपदक विजेता आहे. Rakesh Kishor पुढे म्हणाला की ज्यावेळी नुपूर शर्माचं प्रकरण कोर्टासमोर येतं त्यावेळी कोर्ट म्हणतं की तिनं वातावरण दूषित केलं. ज्यावेळी सनातन धर्माचा विषय येतो त्यावेळी सर्वोच्च न्यायालय अशा प्रकारचे आदेश देतं. याचिकाकर्त्यांना कोणताही दिलासा दिला जात नाही, उलट ते त्यांची चेष्टा करतात. त्यामुळे मी खूप दुःखी झालो होतो. मी कोणताही नशा केलेला नव्हता. ही माझी त्यांच्या क्रियेला दिलेली प्रतिक्रिया होती. मी कोणालाही घाबरत नाही. जे काही झालं त्याचा मला कोणताही पश्चाताप नाही. पुढे माध्यमांनी किशोर यांना तुमच्या या कृतीमुळे भविष्यात अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडू शकतात याबद्दल विचारण्यात आलं. त्यावेळी त्यांनी न्यायमूर्तींनी संवेदनशीलतेनं वागलं पाहिजे. लाखो केसेस पेंडिंग आहेत. मी कोणाचीही माफी मागणार नाही. का मला कोणताही पश्चाताप झालेला नाही. तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करावं असं मी काहीही केलेलं नाहीये. ही परमात्म्याची इच्छा होती, मी केलं. त्याची जर इच्छा असेल तर मी जेलमध्ये जाईन, मला फाशी होईल किंवा मला मारलं जाईल. ही परमात्म्याची इच्छा असेल. दरम्यान SC बार असोसिएशनचे अध्यक्ष विक्रम सिंग म्हणाले की भगवान विष्णू मूर्ती प्रकरणात सरन्यायाधीशांच्या टिप्पण्या चुकीच्या पद्धतीनं सादर करण्यात आल्या, ज्यामुळे असं दिसून आलं की त्यांनी देवतेचा अपमान केला. प्रसिद्धी मिळवण्यासाठी वकिलांना हे सगळं केलंय. सध्या सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशननं म्हणजेच SCBAनं आरोपी वकील Rakesh Kishor कुमार यांचा परवाना रद्द केला आहे. त्याची नोंदणी 2011 पासूनची आहे आणि बार काउन्सिल ऑफ इंडिया BCIनेही त्यांना तात्काळ निलंबित केला आहे. BCIचे अध्यक्ष मनन कुमार मिश्रा यांनी हा आदेश जारी केला, ज्यात त्यांनी म्हटलंय की वकिलांसाठीच्या आचारसंहिता नियमांचं उल्लंघन करतायत. निलंबनाच्या काळात किशोर कुठेही प्रॅक्टिस करू शकणार नाहीत. 15 दिवसाच्या आत त्यांना कारणे दाखवा नोटीस देखील जारी केली जाईल. पण मंडळी, ज्या केसच्या निकालामुळे हे वकील नाराज झाले ती केस नेमकी काय होती आता आपण पाहूयात. तर बघा, राकेश दलाल यांनी छत्तरपूर जिल्ह्यातील जावरी मंदिरात असलेल्या भगवान विष्णूच्या 7 फूट उंच क्षतिग्रस्त मूर्तीच्या जागी नवीन मूर्ती बसवून तिची प्राणप्रतिष्ठापना करण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. जवारी मंदिर हे मध्य प्रदेशातील युनेस्को जागतिक वारसास्थळ असलेल्या खजुराहो मंदिर समूहाचा भाग आहे. 16 मे 2025 रोजी सरन्यायाधीश BR Gavai आणि के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठानं ही याचिका फेटाळून लावली होती. मध्य प्रदेशातील खजुराहो येथे भगवान विष्णूच्या मूर्तीची पुनर्बांधणी करावी अशी मागणी करणारी याचिका फेटाळताना सरन्यायाधीश म्हणाले होते की हा मुद्दा पूर्णपणे भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या ASI अधिकार क्षेत्रात येतो. हा एक पुरातत्वीय शोध आहे. ASI असे काही करण्यास परवानगी देईल की नाही यात विविध मुद्दे आहेत. ही निव्वळ एक प्रचारहित याचिका आहे. तुम्ही जर भगवान विष्णूचे कट्टर भक्त असल्याचं सांगत असाल तर प्रार्थना करा आणि थोडं ध्यान करा. जर तुम्हाला शैव धर्माबद्दल आक्षेप नसेल तर तुम्ही तिथं जाऊन पूजा करू शकता. तिथं खजुराहोतील सर्वात मोठ्या शिवलिंगांपैकी एक मोठं शिवलिंग आहे. सरन्यायाधीशांनी याचिका फेटाळताना केलेल्या या टिप्पणीवर सोशल मीडियावर अनेक टीकात्मक पोस्ट आल्या. यावर प्रतिक्रिया देताना सॉलिसिटर जनरल तुषार मेहता म्हणाले, मी सरन्यायाधीश गवई यांना गेल्या 10 वर्षांपासून ओळखतो. न्यूटनचा नियम होता की प्रत्येक क्रियेची समान प्रतिक्रिया असते. आता मात्र प्रत्येक क्रियेवर सोशल मीडियावर अतिरंजित प्रतिक्रिया येते. सरन्यायाधीशांनी सर्व धार्मिक स्थळांना भेटी दिल्या आहेत. या प्रकरणी सोशल मीडियावर उमटत असलेल्या प्रतिक्रियांवर ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनीही चिंता व्यक्त केली होती. ते म्हणाले होते की आम्ही दररोज याचा त्रास सहन करतो आहोत. सोशल मीडिया हा एक बेलगाम घोडा आहे, त्याला आवर घालण्याचा कोणताही मार्ग नाही. बाकी आता सध्या या प्रकरणावर देशभरातून प्रतिक्रिया उमटत आहेत. तुमच्या या सगळ्या प्रकरणावर नेमकं काय म्हणणं आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.